बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती सतत मी दाखवत असतो. मी आता तुळजापूर या ठिकाणी आहे आणि तुळजापूरच्या बायपासला इथं जो रोड आहे, इकडं नळदुर्गला जाणारा हा रस्ता आहे, पुढे इकडे ब्रिज आहे आणि इथं आता या रस्त्यावरून इथं कच्चा रस्ता असल्यामुळे इथं ही ट्रक पलटी झालेली आहे आणि याच्यामध्ये काय आहे नेमकं, नुकसान काय आहे, कुठली गाडी आहे, इथं काही लोक आहेत आलेले, मी तुम्हाला त्यांच्या प्रतिक्रिया दाखवणार आहे. मात्र उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची वर 3 कोटी 70 लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा बघायला मिळेल. मी आता तुळजापूरमध्ये आहे. ज्या ठिकाणी घटना घडतात त्या ठिकाणी तात्काळ पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करतो. सकाळीच्या सुमारामध्ये हा अपघात झालेला आहे आणि मी आता इथं पोहोचलेलो आहे. आता आपण थेट या ठिकाणी जाऊया. नेमकं पलीकडे तिकडं गाडीचा अपघात झालाय, नेमकं कशामुळे अपघात झालेला आहे आणि इथं गाडीचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय, कशामुळे झालंय, गाडी कुठं चालली होती आणि काय घडलं नेमकं बघूया आपण थेट. इथं वाहनधारक आहेत, ते त्यांचे ज्यांचं वाहन आहे ते या ठिकाणी इथं सामान काढायला सुरू आहे त्या गाडीमधलं. नेमकं काय होतं आणि कुठं चालली होती ट्रक बघूया आपण थेट त्यांच्याकडे जाऊ आणि नेमकं काय घडलेलं आहे मी तुम्हाला सर्व दाखवणारा प्रकार जो आहे हा नेमकं कशामुळे घडला आणि याला जबाबदार कोण आहे, नुकसान किती झालंय गाडीचं. इकडे कॅमेरा दाखवा, गाडी इकडे बघा, हीच गाडी आहे आणि ही ट्रक, या ट्रकमध्ये माल होता. बघा इथं गाडी नंबर आहे MH 46 F 2120 गाडी नंबर आहे आणि या गाडीचं इथं नुकसान झालंय, गाडी पलटी झाली. इथून हा रोड आहे, हे बघा इकडे दाखवा कॅमेरा, हे ह्या रोडवरून इकडे जवळ दाखवा, इथून गाडी खाली आलेली आहे आणि त्यामुळे इथं नुकसान झालं गाडीचं. या गाडीमध्ये जो माल आहे काय बघूया आपण इथं. हे बघा, हे पोते आहेत गाडीचे इथं, इकडे दाखवा, थेट दृश्य दाखवतोय आम्ही. आमचं चॅनल सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला दररोज वेगळा विषय, वेगळी चर्चा, जिथं काय घडतंय त्या ठिकाणी जाऊन आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता ज्या ठिकाणी अपघात झालेला आहे तिथंच आम्ही पोहोचलोय. गाडीमध्ये काय पोते आहेत कशाच तरी इथं इकडे दाखवाय पोत्यावर, हे बघा इथं हे प्रधानमंत्री भारतीय जन उर्वरक परियोजना, हे युरिया खताचे पोते आहेत, मध्ये भारत युरिया असं लिहिलेलं आहे. हे खताचे पोते घेऊन चाललेला ट्रक होता आणि इथं ट्रक पलटी झाला. इथं खत सुद्धा खाली पडलेला आहे, युरिया खत घेऊन झालेली गाडी होती. इकडं आता या गाडीमध्ये इकडं भरायला सुरू आहे काम. हे जे पोते आहेत ह्या गाडीतली इकडे दाखवा. हा इथं आता त्या गाडीमध्ये माल ट्रान्सफर केला जातोय आणि इकडे दाखवाय बघा, हे पलटी झालेली गाडी. आता या गाडीतून हे इकडे भरायचं काम सुरू आहे. मात्र गाडीचं नुकसान खूप झालं इथं, पलटी झाली गाडीचं या अपघातामुळं. नेमकं कशामुळे झालाय अपघात बघूया आपण. नेमकं इथं काही लोक आलेले आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सावकाशा पाय घसरेल खाली.
बघा इथं कशामुळे झाला अपघात आणि कुठं चालली होती गाडी? हीच गाडी आहे, कोण चालवत होतं गाडी? बरं, काय नाव आहे?
दस्तगीर शेख.
बरं, काय झालं, कसं काय अपघात झाला नेमका? इकडे दाखवा, इकडे बघा, काय कशाला काय झालं नेमकं?
अपघात हे रस्त्यामुळं डबल गाडी नाही बसली, त्यांनी दाबले इकडे घेतल्यामुळे झालं.
बरं, बरं, कोण होतं गाडीमध्ये? इकडे या.
बॅरिकेड नसल्यामुळं, बॅरिकेड नसल्यामुळं झालं. पूर्ण कंट्रोल आलं तर त्याने दाबलं, दाबलं इकडे थोडी मी दाबल्यावर गाडी घसरली.
तुम्ही सोबत होता का?
हा, 7 मिनिटं ड्रायव्हर काय.
हा, होय. काय नाव तुमचं? काय नाव? गाडी कोणाची आहे?
गाडी माझी आहे.
बरं, काय नाव तुमचं?
शेख उस्मान.
बरं, आता कुठून कुठं चालली होती गाडी? काय होतं गाडी?
ही उस्मानाबाद धाराशिवून भरून, उस्मानाबाद धाराशिवून भरून आंदूरला निघाली होती गाडी.
इकडे इकडे इकडे. काय घेऊन चालली होती?
खात होतं, खात घेऊन चालली होती.
बरं, किती होता खातमध्ये?
खात 25 टन खात होता, 24,500.
बरं, मग आता नुकसान झालं काय?
मग आता नुकसान भरपूर झालेलं आहे. रस्त्याचं दुरावस्था असल्यामुळे नुकसान झालेलं आहे. इथं रस्त्याला काय बॅरिकेड नाहीत, काय नाहीत.
इकडे दाखवा.
तिकडून गाडी आमची चालली होती, गाडीला गाडी झाल्यामुळे थोडे राईटला घेतली ड्रायव्हरनं. रस्ता निकृष्ट दर्जाचा रस्ता असल्यामुळे रस्ता दबला गेला आणि गाडी माझी पलटी झाली आणि माझी भरपूर नुकसान झाले आहे.
मग आता पुढं काय नियोजन आहे तुमचं?
काय आता काय करावं, आता नुकसान तर झाली आमची.
इथं कोण पोहोचलं होतं?
आता इथं इन्शुरन्स क्लेमवाले येऊन गेलेत.
किती रुपयाचं नुकसान झालं गाडीचं?
गाडीचं फार नुकसान आहे, कमीत कमी 5-7 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे.
होय, बघा इथं तुळजापूरच्या जवळ इथं आंदूरला खत घेऊन चालला होता, युरिया खत आहे. शेत कशाच कुठला होता खत?
शेतीचा, शेतकऱ्यांचा.
दुकानदाराकडे घेऊन चालला.
दुकानदार
अच्छा, बघा इथं युरिया भरून चालली होती गाडी आणि इथं पलटी झाली गाडी, त्याच्यामध्ये नुकसान झालंय खूप मोठ्या प्रमाणामध्ये. ड्रायव्हर कोण चालवत होता गाडी?
ड्रायव्हर भाऊच होता आमचा.
बरं, त्याला काय मार लागलाय?
ते काय नाही, नाही काय मार नाही, मार वगैरे काय लागलं.
बरं, बघा रस्त्याला इथं डिवायडर नसल्यामुळं इथं या ट्रकचा अपघात झाला आणि ही जी गाडी होती युरिया घेऊन चालली होती अंदूरला, त्याच्यामध्ये जवळपास 25 टन माल होता.
24 24.5
हा, अच्छा, 24 ते 24.5 टन माल होता असं त्यांनी सांगितलं. मात्र याच्यामध्ये वाहनाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. इथं डिवायडर नसल्यामुळं हा हे इथं हे जर रोड आहे हा, या रोडला इथं बॅरिकेड असणं गरजेचं होतं.
बॅरिकेड नसल्यामुळे
बाजूला तिथं चढ आहे आणि इथं बॅरिकेड न लावल्यामुळं
दर्जा रस्त्याचा खराब आहे.
आणि मुरुम आहे, मुरुम फक्त मुरुम टाकलेला आहे, इथं रस्ता दाबला आणि इथं किती काय म्हणले
दबल्यामुळे 7 वर्ष झाले का ते रस्त्याचा विषय आहे. 7 वर्ष झाले हा रस्त्याचा विषय आहे.
मग
काय कामच केलेलं नाही ना.
बघा तब्बल 7 वर्ष झालं रस्ता असा आहे. अनेक या ठिकाणी अपघात सुद्धा झालेले आहेत, मात्र हा मोठा अपघात झालाय आणि याच्यामध्ये वाहनाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तुळजापूर या ठिकाणी जो बायपास जातो नळदुर्गकडे जाणारा हा रोड आहे, इथं या रोडच्या कच्चा रस्ता असल्यामुळं ट्रक खाली गेली, त्याच्या गाडीमध्ये युरिया होता त्या ट्रकमध्ये आणि पलटी झालेली आहे गाडी. मी तुम्हाला ज्या ठिकाणी घटना घडतात त्या ठिकाणी जाऊन वेगळ्या पद्धतीनं दाखवण्याचा तात्काळ प्रयत्न करतो. कसा वाटला विषय नक्की कळवा. वेगळे विषय वेगळ्या चर्चा असते तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, तुळजापूर, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
हॅलो. हॅलो.